अरुणोदय, सिकल सेल मुक्त भविष्यासाठी, आदिवासींच्या निरोगी आरोग्यासाठी या मोहिमेत अहोरात्र काम करणाऱ्या सर्व टीमला नमस्कार. दिनांक पंधरा जानेवारीपासून ही मोहीम सुरू झाली आहे आणि महाराष्ट्राच्या आरोग्याचा एक महत्त्वाचा अध्याय आता तुमच्या हातात आहे. तुमची प्रत्येक भेट, प्रत्येक समजावणी, प्रत्येक तपासणी ही केवळ कामाची नोंद नाही, तर एखाद्या कुटुंबासाठी आशेचा नवा आरंभ आहे. आज तुम्ही घेतलेली एक जबाबदारी उद्या एखाद्या मुलाचं आयुष्य सुरक्षित करू शकते. तुमचं काम मोजमापात नाही, ते परिणामात दिसणार आहे. लक्षात ठेवा, सिकल सेल हा आजार आहे, नियती नाही आणि हा बदल घडवण्याची ताकद तुमच्याकडे आहे. अडचणी येतील, थकवा जाणवेल, पण तुमचं प्रत्येक पाऊल सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे नेणारा मार्ग आहे. तुमचं काम फक्त आजसाठी नाही, ते पुढील पिढ्यांसाठी आहे. तुमच्यावर महाराष्ट्राचा विश्वास आहे. तुमचं कार्यच या मोहिमेची खरी ओळख ठरणार आहे. चला तर मग, आत्मविश्वासाने, एकजुटीने आणि अभिमानाने ही मोहीम यशस्वी करूया. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.